रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
विद्या मंदिर बेरडवाडा वरगाव शाळेत चावडी वाचन कार्यक्रम. विद्या मंदिर बेरडवाडा वरगाव शाळेत चावडी वाचन कार्यक्रम आज शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल रोजी करण्यात आला. यावेळी इयत्ता दुसरी ते इयत्ता चौथीच्या मुलांचे वाचन घेण्यात आले.
यावेळी चांगले वाचन करणाऱ्या मुलांचे कौतुक मान्यवर व पालकांनी पुष्प, वही, पेन देऊन केले. तसेच अडखळत किंवा गती अक्षम मुलांच्यासाठी शिक्षकांनी अधिक लक्ष देऊन वाचनात प्रगत करावे असे सांगण्यात आलं. यावेळी शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक म्हणाले, प्राथमिक शिक्षण हा मुलांच्या जडणघडणीचा पाया असून शिक्षक व पालकांनी तो भक्कम करावा. तसेच वाचन, लेखन आणि संख्याज्ञानमध्ये मुले 100% प्रगत व्हावीत असे प्रयत्न शिक्षकांनी करावेत असे सांगितले. वाचन कार्यक्रमात इयत्ता दुसरी 8 विद्यार्थी, इयत्ता तिसरी 5 विद्यार्थी, इयत्ता चौथी 8 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. वेदा नाईक, नेहल नाईक, अनुष नाईक, सान्वी नाईक, स्वरांजली नाईक, श्रेया नाईक अशा उत्कृष्ट वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते वही, पेन, पुष्प देऊन कौतुक केलं. यावेळी सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी उपाध्यक्षा मीनाक्षी नाईक, पोलीस पाटील पुंडलिक नाईक, शालेय कमिटी सदस्या नयन नाईक, विविध संस्थेचे पदाधिकारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. स्वागत व चावडी वाचन कार्यक्रमाचा हेतू मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी केले. आभार विलास सुतार यांनी मानलं. सदर उपक्रम पार पाडण्यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी GY Kamble, केंद्र प्रमुख शोभाताई देसाई, केंद्र मुख्याध्यापक सुरेश सावंत, विश्वनाथ गावडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.